राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री ना. अब्दुल सत्तार यांचा आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर नाशिक तसेच मतदारसंघातील देवस्थानांचे संत महंत यांच्या वतीने लोकनायक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. अल्पसंख्याक समाजातून आलेले असले तरी मंत्री अब्दुल सत्तार हे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राजकीय वाटचाल करतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत सिल्लोड येथे सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आयोजित संगीतमय श्रीराम कथा सोहळा प्रसंगी मंत्री अब्दुल सत्तार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ना. अब्दुल सत्तार यांनी आपल्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थानच्या विकासासाठी पंचेचाळीस कोटींच्या प्रस्तावाला मंजुरी मिळवून दिली. त्यासोबतच धोत्रा येथील सिद्धेश्वर देवस्थानसाठी पाच कोटी तर मतदारसंघातील आमसरी, इंद्रगढी, सायंबा महाराज देवस्थान, भैरवनाथ देवस्थान तसेच जिल्ह्यातील भांगशी माता गड, संत कबीर मठ, शेलगाव या देवस्थानाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. तसेच शिवस्मारक, भीमपार्क उभारण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मंजुरी आणि निधी आणत विविध तीर्थक्षेत्राच्या विकासासाठीही पुढाकार घेतला आहे. आनंद आखाडा व जिल्ह्यासह मतदारसंघातील प्रमुख देवस्थान व शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने त्यांना साधू संत महंतांच्या हस्ते लोकनायक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आनंद आखाडाचे सचिव श्री श्री महंत शंकरानंद सरस्वती, श्री श्री महंत गणेशानंद सरस्वती, प्रसिद्ध रामायण कथा प्रवक्ते रामराव महाराज धोक, श्री श्री सर्वानंद सरस्वती, आनंद आखाडाचे महंत सचिवानंद सरस्वती, महानिर्वाणी आखाडाचे महंत अजयपुरी, जुना आखाडाचे महंत सुखदेवगिरी, आर्यनंद सरस्वती, महंत महेंद्रगिरी, शेलगावचे महंत दयानंद महाराज, महंत सदानंद भारती आदी साधू महंतांसह जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पागाडे, शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कृष्णा लहाने, शिवसेना उपजिल्हाप्रमुख देविदास पा लोखंडे, कृबा समितीचे सभापती केशवराव तायडे, संचालक दामवण्णा गव्हाणे, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, प्रशांत क्षीरसागर, नॅशनल सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन नरेंद्र बापू पाटील, संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पावराडे यांच्यासह भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.